नमस्ते मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया 2025. आज 14 ऑगस्ट 2025. बदली पात्र शिक्षकांनी जे पसंतीक्रम नोंदवले होते त्या पसंतीक्रमानुसार त्यांना शाळा देण्याचं काम आता पोर्टलवर सध्या विन्सीच्या चालू आहे. 3 दिवस होऊन गेले, आज चौथा दिवस आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतंय की याद्या यायला उशीर झाला आहे, परंतु मित्रांनो, संवर्ग 4च्या शिक्षकांची संख्या जास्त असल्यामुळं आणि प्रत्येक जिल्हावारच्या बदल्या केल्या जात असल्यामुळं थोडासा उशीर होतो आहे. संख्या जास्त असल्यामुळं थोडासा 1-2 दिवस मागं पुढं होऊ शकतं, परंतु आज नक्की या याद्या मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या लॉगिनवर उपलब्ध होतील. त्यानंतर काही लोकांच्या मनात अशी शंका होती की बऱ्याच जिल्हा परिषदांनी कन्फर्मेशन लेटर न दिल्यामुळं या याद्यांना उशीर होतो आहे का? तर असं काही नाही, कारण कन्फर्मेशन लेटर हे या त्या बदली प्रक्रियेचा एक छोटासा भाग होता. त्यानुसार प्रत्येक जिल्हा परिषदेने आपलं कन्फर्मेशन लेटर हे विन्सिसकडं सादर केलेलं आहे. तशी विनंती विन्सिस या कंपनीने केली होती. त्यामुळं कुणी पॅनिक व्हायची गरज नाही. आज संध्याकाळपर्यंत या बदल्यांच्या याद्या नक्की येतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट संच मान्यतेची. संच मान्यता GR 15 March 2024चा जो संच मान्यता GR आहे त्याच्या विरोधात मुंबई हायकोर्टामध्ये अनेक याचिका पडल्या. 30 जूनपासून ते 13 ऑगस्टपर्यंत जवळजवळ 10 दिवस याच्यावर हेरिंग झालं. सुरुवातीला याचिकाकर्त्यांच्या वकिलांचं म्हणणं ऐकून घेण्यात आलं, त्यानंतर शासनाच्या वकिलाचं म्हणणं ऐकून घेण्यात आलं आणि आत्ता परत रिजॉइंडर फाईल सगळ्या करून सर्वांचं जे याचिकाकर्ते आहेत त्यांचं म्हणणं जे 15 मार्च 2024चा संचमान्यता GR आहे त्याच्या विरोधातील हा GR कसा अन्यायकारक आहे, RT ॲक्टचा कसा उल्लंघन करतो किंवा मुलांच्या शिक्षणाच्या किंवा शिक्षकांवर कसा परिणामकारक ठरतो, या सगळ्या गोष्टींचा उहापोह याचिकाकर्त्यांचे वकील मान्य न्यायालयासमोर करतील आणि याला परत उत्तर म्हणून शासनाचे वकील देतील. आज जे याचिकाकर्त्यांचे वकील ज्यांचे काल म्हणणं सादर केलं नव्हतं त्या उर्वरित सर्व याचिकाकर्त्यांच्या वकिलांचं आज म्हणणं ऐकून घेतलं जाईल. आज सिनियर काउन्सिलर ॲडव्होकेट गोडबोले साहेब हे सुद्धा युक्तिवाद आपला म्हणणं मांडणार आहेत आणि त्यानंतर कदाचित पुढल्या आठवड्यातील तारीख देऊन शासकीय वकिलांचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल. जे याचिकाकर्त्यांचे मुद्दे आहेत त्याला प्रत्युत्तर शासनाच्या वतीनं दिलं जाईल आणि त्यानंतर साधारण एक तारीख देऊन त्याच्यावर निकाल येणं अपेक्षित आहे. म्हणजे संच मान्यतेचा निकाल येण्यासाठी साधारण आणखी 8 ते 10 दिवस लागतील असा अंदाज आहे, कारण आज लगेच याचिकेवर निकाल लागू शकत नाही, कारण संपूर्ण सगळ्या दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय शासन याच्यावर न्यायालय याच्यावर निकाल देणार नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट, काही लोकांनी असा प्रश्न विचारला होता की कार्यमुक्ती लगेच होईल का आता? तर मित्रांनो, बदली प्रक्रिया ही जरी अंतिम टप्प्यात आली असली तरी यानंतर आणखी दोन महत्त्वाचे टप्पे होणार आहेत. पहिला म्हणजे विस्थापितांची यादी प्रसिद्ध करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यासाठी साधारण 4 दिवस वेळ देणे, भरलेल्या पसंतीक्रमावर त्यांना शाळा देण्यासाठी 3 दिवस वेळ, पुन्हा जे रँडम राऊंडमध्ये गेले आहेत त्या रँडम राऊंडमध्ये गेलेल्या शिक्षकांची यादी प्रसिद्ध करणे आणि त्यांना किंवा दुर्गम भागातली ज्या शाळा रिक्त राहिल्या आहेत त्या पेसा क्षेत्रातली जी यादी होती त्या लोकांना पुन्हा एकदा पसंतीक्रम भरणे आणि त्यांना शाळा देणे. साधारण असा 2 टप्प्याचा भाग राहिलेला आहे. 7-7 दिवस जरी म्हणलं तरी आणि 14-15 दिवस ह्या गोष्टी घडायला लागतील आणि त्यानंतर कार्यमुक्तीचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येतील आणि त्याच्यावर कार्यमुक्ती कधी करायची हा सर्वस्वी निर्णय हा ग्रामविकास विभागाचे सचिव आणि संपूर्ण जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावर अवलंबून आहे. आज दुपारी 4 वाजता जी सुनावणी होणार आहे त्या सुनावणीचे अपडेट आपल्यापर्यंत नक्की पोहोचवले जातील. त्यासाठी तुम्ही Rahul Shinde Guruji चापडगावकर हा यूट्यूब चॅनल सर्च करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.